नमस्कार मंडळी, तर आज आम्ही चाललो आहे गावाला. अशी खूप सारी शॉपिंग करून आम्ही फायनली चाललो आहे गावाला आणि आज आहे लक्ष्मी पूजन. तर चला बघूया.
तर मंडळी, अशा पद्धतीने आमच्या दीदीचं काय चाललंय बघा. इकडं बघ, इकडं बघ ना.
एक मिनिट, मला क्लोज लावू दे.
तर मंडळी, घरी पोहोचल्यानंतर अशा पद्धतीने काहीसं आमचं चालू होतं. तर आम्ही लक्ष्मीपूजनची तयारी करत होतो.
फोटो काढ.
कोण काढणार आहे तुझा फोटो?
फोटो काढ ना माझा.
यंदा कर्तव्य आहे बरं का.
फोटो काढ चल.
जर काय म्हणायचं होतं तिथे? कसं पाहिजे तुला नवरा? कसं पाहिजे तुला नवरा?
मला नवरा सर्व गुण संपन्न.
इकडे इकडे बघ ना, इकडे. मी सांग सांग ना, कसं पाहिजे?
गुटखा चावणार.
शी.
तुला चालेल का दादा गुटखा?
मला काय करायचं तुला तुला
सिद्धू.
हे सगळे बघतात तुझा व्हिडिओ.
सांग ना कसं पाहिजे.
मला नवरा पुण्यातला पाहिजे.
पुण्यात नाही भेटणार तुला, तुला मुंबईत भेटणार.
आणि जॉब करणारा पाहिजे आणि समजूतदार.
अगं जर सरळ उभी राहा ना, अशी काय करते?
मला नवरा जॉब करणारा पाहिजे, पुण्यातलाच पाहिजे आणि समजूतदार पाहिजे.
तर मंडळी, असा काहीसा टाइमपास करून आमची दिदीने घेतली रांगोळी काढायला मस्त अशी आणि मग आई बघत होती. आणि इथे बघा दीदी आणि दीदी आणि मोठी दीदी या दोघींमध्ये चालू होती कॉम्पिटिशन, रांगोळी कॉम्पिटिशन. आणि ही बघा आमची आजी. हॅलो गाईज, तर बघा रांगोळी आणि यांची रांगोळी बघत होते त्यावेळेस आली ही गार्गी.
गाडगी मडकी भरी.
तर मंडळी, असं काहीसं झाल्यानंतर ना आम्ही चाललो होतो थोडीशी खरेदी करण्यासाठी गावामध्ये.
बघा, आम्ही आता या वैष्णवी हवेलीला आलो होतो. आता या आम्ही.
माझा भाई ऐसे गाड़ी चलाता है, कितनी स्पीड से चलाता है, देखो कितनी स्पीड से गाड़ी चलाता है.
40च्या स्पीड आहे.
तर मंडळी, जाता जाता म्हणलं चला दादाच्या दुकानावरती जाऊन येऊया आणि त्याला भेट देऊया. तर मंडळी, घरी आल्यानंतर ना मी अशी लक्ष्मीपूजनची तयारी करायला लागली होती. मस्त असे हार वगैरे, सॉंग वगैरे लावून, आहा क्या बात आहे. फायनली आता दिदीची रांगोळी बघायला भेटली. बघ किती सुंदर रांगोळी काढली आहे बाई ग, किती सुंदर. आणि असं मस्तपैकी फोटो सेशन संध्याकाळी ओवाळून वगैरे, आपल्या लक्ष्मींना ओवाळून फोटो काढून वगैरे आम्ही हे असं वैष्णवीने मस्तपैकी डेकोरेशन केलेलं लक्ष्मीचं. तर वैष्णवी ही असं खूप सारं कष्ट घेत होती हे डेकोरेशन करण्यासाठी आणि मी तिचा व्हिडिओ काढला असं मस्तपैकी. आणि फायनली तिचं डेकोरेशन उरकत आलेलं, तर मी गेले बाहेर लक्ष्मीपूजन करण्यासाठी आणि दिदीने लावला पहिलाच नंबर. अरे बापरे. तर बघा माझी मम्मी कशी मस्त, पप्पा हार लावतायत. आम्ही असे मस्त घेतले फटाके वाजवायला. माझा फटाका फुटलाच नाही. <laughs> अरे रे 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 रे.
ए धर तोपर्यंत धर.
बघा, आणि फायनली मी फोडलाच फटाका. ये. तर मंडळी, असं फटाके वगैरे वाजवून झाले आणि फायनल दीदीने एक फटाका लावायला, पाऊस लावायला घेतलेला आणि तो काय पाऊस फुसकाच निघाला आणि मी माझा व्लॉग बंदच केला. धन्यवाद.